Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक सहा बारा दोन हजार एकवीस रोजी अक्कलकोट आगाराचा दुखवट्याचा चाळीसव्या दिवशी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन अक्कलकोट आगाराचे एस टीच्या संपात असताना प्रशासनाकडून चालू असलेल्या कारवाईची धास्ती घेऊन चालक कैलासवासी किरण घोडके यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले होते. त्यांच्या पत्नी श्रीमती वर्षा घोडके यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर अक्कलकोट आगारातील सर्व कर्मचाऱ्याकडून त्रिसरण पंचशील घेऊन आदरांजली वाहण्यात आली. तसेच एस टी राज्य शासनात विलिनीकरण व्हावे यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी प्रार्थना केली व घटनेस साक्षी ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर एकजुटीची शपथ अभिजित काळे यांनी दिली. मागील वर्षभरात कमी व अनियमित वेतनामुळे तसेच संपादरम्यान सरकारने चालू केलेल्या कारवाईच्या धास्तीने मयत झालेल्या कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी गोविंद इंगळे, सुरेश इंगळे, सौ भारती संक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगून कामगारांचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ प्रवीणा दुपारगुडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन इम्रान बागवान, राजू वालीकर, माजिद गौर व राजू मोकाशी यांनी केले. या कार्यक्रमास आगारातील महिला, पुरुष कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे मिस्टर किरण नागनाथ घोडके गेल्या पाच ते सहा वर्षापासून एस टी चालक म्हणून काम करत होते. सध्या परिस्थिती खूप नाजूक होती, पगार खूप कमी होता. त्या टेन्शनमध्ये सतत सतत ते असायचे. त्यामुळे अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका झाला. आमच्या कुटुंबावर खूप अशी अत्यंत दुर्घटना दुर्घटना घडली. मला शब्दही नाहीत बोलायला, अशी माझी परिस्थिती झाली आहे.
दोन वर्षाची माझी मुलगी आहे. मला उदरनिर्वाहासाठी दुसरं साधनही नाही माझ्याकडं, तरी माझ्यासाठी सगळ्यांनी हातभार लावावा असं माझी नम्र विनंती आहे. मी काही बोलू शकत नाही.
कर्मचारी आज आपण त्यांना दोन मिनिट स्तब्ध राहून त्यांना सर्वांनी शांती आदरांजली व्हायचं आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी दोन मिनिट शांत राहा. ओम शांती शांती. सगळ्यांना आपल्या या गेल्या पंधरा दिवसामध्येच आपल्या अक्कलकोट आगारातील किरण घोडके.
तर कितीही जोर जबरदस्ती करू दे, पण मला कायद्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि विजय आपलाच होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कोणीही कर्मचाऱ्यांनी माघार घेऊ नये आणि निराशा होऊ नये आणि कोणतीही टोकाची भूमिका घेऊ नये, एवढंच मी त्यांना नम्र विनंती करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पासष्टाव्या महानिर्वाण दिनी मी त्यांना अभिवादन करून दोन शब्द बोलतो. आणि आमच्या एस टीचे एकोणपन्नास कर्मचारी हे शहीद झालेत, त्यांच्यामुळं त्या राजघटनेनुसार आम्ही एस टीचे विलीकरण व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करत आहे व आम्हाला कायद्याच्या नुसार आम्ही हे विजय होऊ व सर्व कर्मचाऱ्याबद्दल माझे मी त्यांना अभिवादन करून अभिवादन करून मी त्यांना श्रद्धांजली वाहतो. व आमच्या जे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास बांधव शहीद झालेत त्यांच्यामुळं त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहे व नंतर संपवतो. जय हिंद, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पासष्ट महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रथमतः मी बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहतो, अभिवादन करून माझे दोन शब्द बोलतो. मी जे आमचे जे एस टी कर्मचाऱ्याचं जे आंदोलन चालू आहे, मी शासनाने थोडंही दुर्लक्ष नाही केलं. आमचे जे पंचेचाळीस बांधव शहीद झालेले आहेत त्यांना मी आमच्या कर्मचाऱ्याच्या वतीने परत परत एकदा मी.
दिनांक सहा डिसेंबर बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण पासष्टावा महापरिनिर्वाण दिन, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांना विनम्र अभिवादन करते. आज आपला गेले चाळीस दिवस झालं एस टीचा संप चालू आहे, तरी जे आपल्या पंचेचाळीस बांधवांनी डिप्रेशनमध्ये येऊन आत्महत्या केलेल्या आहेत, प्रथम त्यांना आदरांजली वाहते आणि कोणीही असं टोकाचे पाऊल उचलू नये अशी मी विनंती करते सर्वांना.
सगळ्याला जरा शांत बसवा, नंतर बोलायचं त्यांना, तिथे या म्हणा सगळ्याला.
आणि आपले हे शासनात संविधानाच्या चौकटीत राहून आपण जो संप पुकारलेला आहे तो यशस्वी होणारच अशी मी अपेक्षा करते. आणि सर्वांनी म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांनी असे डिप्रेशनमध्ये येऊन टोकाची भूमिका घेऊ नये अशी मी कळकळीची सर्व सर्व बांधवांना विनंती करते.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज पासष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे आणि तो आज आपण आपल्या आगारात साजरा करतोय. आणि प्रथमतः मी बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम करून सर्व कर्मचाऱ्यांना मी एक थोडंसं मार्गदर्शन करणार आहे की आज आपल्यावर आज आपल्या म्हणजे दुखवट्याचा चाळीसावा दिवस आहे. आपल्या जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि इतर कर्मचारी जे प्रशासनाने सध्या जे म्हणजे थोडक्यात सांगायचं तर त्या जे आरोप चालू चालू केलेले आहेत, कारवाया चालू केलेल्या आहेत, त्या डिप्रेशनमध्ये येऊन बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेल्या.
आपल्या अक्कलकोट आगाराचे चालक जे आहेत घोडके हे हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. ह्या आपल्या एस टीचा संप चालू असून त्याच्यामध्ये त्यांच्यावर ट्रेस येऊन त्यांच्या त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या आत्म्यात सुद्धा शांती लाभो या चरणी मी बाबासाहेबांना वंदन करतो. आणि त्यांच्या पत्नी सुविद्य पत्नी या ठिकाणी वर्षाताई या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं असं मी कर सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो. राहू दे, बरोबर आहे, बरोबर आहे.
राहू दे, राहू दे,
ते इकडनं बरोबर दिसू तिकडून जरा जास्त दिसू, इकडे बरोबर सेंटरला
राहू दे. लावल्या टिक्का हे फुल फुल व्यवस्थित ह्या होत्या. हार
धरा, तिकडनं पण धरा, तुम्ही पण धरा.
हो इकडे धरा हो. ए गोविंद ते हार धर, सोड मागे घे, मागे हार सरळ घे, सरळ जरा अजून जरा इकडं इकडचे वर घे.
इकडे बांधून
ते गाठ बांधून जरा लहान कर, गाठ बांधा, वर करा जर गाठ. ए दोऱ्यात गाठ बांध रे.
गाठ मार रे अजून एक.
राहू दे, राहू दे, बरोबर.
हम्म हम्म आणि लगीन तिकडे पलीकडं पलीकडं
अजून एक उदबत्ती खाली पडले का बघा भाऊ?
नाही, पाच आहेत.
पाच आहेत का? चार आहेत ते, म्हणून मला खाली पडले एक. बार्शीचा माणूस आलाय का इथे?
एक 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 लावा.
तुम्ही या इकडे. बस. बुद्धं नमामि, धम्मं नमामि,
धम्मं नमामि,
संघं नमामि,
संघं नमामि.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज पासष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आपण सर्व कर्मचाऱ्यांनी शपथ घ्यायची आहे. कृपया मी पुढे म्हणतो, बाबासाहेबांना स्मरून आज शपथ घेतो की जो महाराष्ट्रभर लढा चालू आहे शासनात विलिनीकरणाचा पूर्ण झाल्याशिवाय आम्ही सर्व कर्मचारी कुणीही माघार घेणार नाही, कुणीही डिप्रेशन मध्ये येणार नाही, कारवाईला भीक घालणार नाही. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.